कोंड ओझरे गावामध्ये सन्माननीय नितीन कोळंबेकर साहेब यांनी जवळजवळ 2-2.5 महिने झाले हा कार्यक्रम त्यांनी ठरवला. भजनाच्या सुरुवातीलाच या गणरायाच्या चरणी एकच प्रार्थना करतो की संपूर्ण हे कोळंबेकर कुटुंबीय, येथे जमलेले सर्व भजन रसिक आणि माझ्या या माता भगिनी या सर्वांना सुख शांती समृद्धी लाभावी, तुमच्या मनातील इच्छा मनोकामना त्या गणरायाने पूर्ण कराव्यात आणि ज्या काय अडीअडचणी असतील त्या दूर करून तुम्हा सर्वांना सुखाचा मार्ग प्राप्त करून द्यावा अशी त्या भगवंताच्या चरणी प्रथमतः प्रार्थना करतो आणि भजनाची सुरुवात भजन या रूपाने करतोय. कारण भजन ही अक्षर आहे तीन, पण अर्थ महान आहे. भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा आणि न म्हणजे नमावा. भक्तिरसातून जनमानसासमोर नतमस्तक होणे त्याचं नाव भजन. कारण कोणतीही गोष्ट जर आपण अति केली की त्याची माती होते, परंतु नामस्मरण ही एक अशी गोष्ट आहे, अति केल्याने प्रगतीच होणार. एकदा जोरदार टाळ्या कोळंबेकर यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. अतिशय सुंदर असा आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तुमच्यासाठी मी एकच म्हणेन, कारण कोकणामध्येच ही संस्कृती आहे आलेल्या पाहुण्यांचा आदर सन्मान करणं. कारण शोधावया भाकरीला निघाली ती भूक आहे, शोधावया भाकरीला निघाली ती भूक आहे, जन्मताच गरिबी येते ही कुणाची चूक आहे. भूक लागली की खाणे ही प्रकृती आहे, भूक नसताना खाणे ही विकृती आहे, परंतु स्वतःच्या ताटातला घास दुसऱ्याला देणे ही फक्त आणि फक्त या कोळंबेकर कुटुंबियांचीच संस्कृती आहे, या कोळंबेकर कुटुंबियांचीच संस्कृती आहे. खरोखर या ठिकाणी आल्यानंतर मला असं वाटलं, ओढ म्हणजे काय, ओढ म्हणजे काय हे जीव लावल्याशिवाय कळत नाही, प्रेम म्हणजे काय हे केल्याशिवाय समजत नाही, आणि कोंड ओझरे सुतारवाडी म्हणजे काय या कोळंबेकरांच्या घरामध्ये आल्याशिवाय समजत नाही, या कोळंबेकरांच्या घरामध्ये आल्याशिवाय समजत नाही. धन्यवाद. सुरुवात करतोय बुवा, थोडंसंच बोलणार पण 100% लोकांना पटेल असंच बोलणार, कारण दुनिया ही गोल आहे मंडळी, दुनिया ही गोल आहे. झुरळ बघा, झुरळ हे कोणाला घाबरतं? पालीला. पाल कोणाला घाबरते? मांजराला. मांजर कोणाला घाबरतं? कुत्र्याला. कुत्रा कोणाला घाबरतो? आपल्या मालकाला. मालक कोणाला घाबरतो? बायकोला. आणि बायको कोणाला घाबरता? झुरळाक.
म्हणजे ही दुनिया एकदम गोल आहे. परवा दिवशी माझ्या जोडीवाल्याने माका फोन केला नाही, म्हणतात आरावकर बुवा माका दिसत नाही. मी म्हटलं दिसत नाही तर बुवा चष्मा लावा. आता बुवाने काढलेला आहे वाटतं चष्मा. म्हटलं दिसत नाही तर चष्मा लावा, तर म्हणता चष्मा लावला ना की शेजारीन म्हणता दीपक भावाजीने तुम्ही चष्म्यात चांगले दिसत नाही. मी म्हटलं मग चष्मा काढून ठेवा. म्हणतात चष्मा काढला ना की म्हणतात शेजारीन दिसत नाही. मी म्हटलं माझ्याकडे याचा काय औषध नाही आहे. पण एकदम गोड माणूस. बघा ना, बघितल्यानंतर अगदी पुढसून वाटतात राजेश खन्ना, पाठसून बघा विनोद खन्ना, पण त्यांच्या पोटाकडे जर बघितलं असला तर वडारी अण्णा. का माहिती आहे, ह्या बोलूक लागणार तुमची रात्र, कारण जबाबदारी आम्ही दोघांनी घेतलेली आहे. कारण तुम्हाला जर समजा आम्ही घराकडे पाठवलं तर आमचा दोघांचा काय उपयोग नाही. जय जय रामकृष्ण हरी, आणि तुम्हीच म्हणणार यांच्या भजनापेक्षा झोप बरी, त्याच्यापेक्षा काहीतरी असा येता त्या काहीतरी बोलून टाकूया, वाईट नाही बोलाय. छे भजनाक सुरुवात करते. कारण या डबल बारीमध्ये 12 रंग दाखवायचे असतात. होळीमध्ये खेळतो ते अनेक रंग, परंतु ज्या रंगाने आपलं आयुष्य सुंदर होतं तो रंग म्हणजे पांडुरंग. तो पांडुरंग एकदा भजनामध्ये आपण उभा केला की दोन्ही बुवांना काय कमी नाही, कारण हरिनामाची हीच ताकद आहे. बरोबर आहे ना? कारण भजन कीर्तन नामस्मरण हे करमणुकीचे कार्यक्रम नाहीत असं बुवा माझं स्पष्ट मत आहे. कारण हे समाज प्रबोधन करणारे कार्यक्रम आहेत. कारण महाराष्ट्रामध्ये अनेक संत मंडळींनी चांगलं समाज प्रबोधन करून हा आपला सुसंस्कृत असा महाराष्ट्र घडविला आणि त्या महाराष्ट्रामध्ये आपण राहतोय. म्हणून भजनाच्या माध्यमातून सुद्धा चांगलं समाज प्रबोधन करणं ही काळाची गरज आहे. तरच ही पुढची पिढी सुसंस्कृत घडणार आहे. आणि ते आपलं आद्य कर्तव्य आहे की आपण या खुर्चीवरती बसलोय, आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो, त्या गोष्टी 100% आपण दिल्या पाहिजे. कारण रस्त्याने आपण जातोय, वाटेत जर आपल्याला साप दिसला तर त्याला आपण काठीने मारतो, पण तोच साप जर शंकराच्या पिंडीवरती दिसला तर वाकून नमस्कार करतो. स्थान बदलला, ह्या स्थान वेगळा आहे. ही तुमची वैयक्तिक पूजा. जर समजा एखाद्या चव्हाट्यावरती आणि काय असता कार्यक्रम तर अगदी बेधडक, काय टेन्शन नाही. म्हणून कार्यक्रम सुद्धा तसाच झाला पाहिजे, कारण जागेचं पावित्र्य राखलं पाहिजे, तसाच कार्यक्रम होणार 100%. धन्यवाद.
हृदया तुझी लीन लोभी आली हा, हृदया तुझी लीन लोभी आली हा, मकरंद ठेवा लुटण्यासी आला, मकरंद ठेवा लुटण्यासी आला, बांधी जीवाला, बांधी जीवाला, बांधी जीवाला सुखाशा मनी, बांधी जीवाला सुखाशा मनी, मर्मबंधातली ठेवही, मर्मबंधातली ठेवही, मर्मबंधातली ठेवही प्रेममय. आ आ आ सांब सदा शिव भोळा हरिहर, सांब सदा शिव भोळा हरिहर, सांब सदा शिव भोळा हरिहर, हरिहर हरिहर हरिहर, सांब सदा शिव भोळा हरिहर, सांब सदा शिव भोळा हरिहर, सांब सदा शिव सानी सदा नि पद म प ग म ग म म प प नि नि सा सा. हरिहर हरिहर. नीळकंठ गंगाधर शोभे रुद्राक्षांच्या माळा, कंठ गंगाधर शोभे रुद्राक्षांच्या माळा. नीळकंठ गंगाधर शोभे, नीळकंठ गंगाधर शोभे, नीळकंठ गंगाधर शोभे रुद्राक्षांच्या माळा. हरिहर हरिहर. त्रिशूळ डमरूधर त्रिनेत्री ज्वाळा, त्रिशूळ डमरूधर त्रिनेत्री ज्वाळा. त्रिशूळ डमरूधर त्रिनेत्री ज्वाळा, त्रिशूळ डमरूधर त्रिनेत्री ज्वाळा. अर्धचंद्र शिरी रुद्र सर्प गळा, अर्धचंद्र शिरी रुद्र सर्प गळा. अर्धचंद्र शिरी रुद्र सर्प गळा, अर्धचंद्र शिरी रुद्र सर्प गळा. नीळकंठ गंगाधर शोभे रुद्राक्षांच्या माळा, नीळकंठ गंगाधर शोभे रुद्राक्षांच्या माळा. हरिहर हरिहर. डम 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 डमरू वाजे तालावर शिवशंकर नाचे, डम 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 डमरू वाजे तालावर शिवशंकर नाचे. डम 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 डमरू वाजे तालावर शिवशंकर नाचे.
नारद तुंबर करती गायन मंत्रमुखी ओम नमः शिवाय. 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नीळकंठ गंगाधर शोभे, नीळकंठ गंगाधर शोभे, नीळकंठ गंगाधर शोभे, रुद्राक्षांच्या माळा. नीळकंठ गंगाधर शोभे, रुद्राक्षांच्या माळा. हरिहर हरिहर सदा शिव सांब सदा शिव सांब सदा शिव भोळा हरिहर. धन्यवाद, धन्यवाद.